नमस्कार, माझी मम्मी आलेली आहे का तर माझी मोठी बहीण खूप तमाशा करायला लागली. तिकडं पण ती त्यांना चाव चाव केले एकदम मम्मी पप्पाला, पप्पाला तर नाही पण मम्मीला, पप्पाला मग आम्ही सांगितलेलं नाही आहे आणि मम्मीला सांगितलं कंप्लीट वगैरे केली. तर मी परवा मश्करीत केली, म्हणजे नाही का धमकी तिला फक्त दिली की तिने व्हिडिओ वगैरे केलं नाही पाहिजे आणि मला त्रास नाही दिला पाहिजे म्हणून. तरी तिने मम्मीला सांगितलं. मी काल व्हिडिओ टाकली की मी कंप्लेंट नाही केली, तर तिने पूर्ण व्हिडिओ बघितली का नाही ते मला माहीत नाही, पण तरी पण तिने आज पण व्हिडिओ पोस्ट केली, माझ्या नावाची कंप्लेंट केली का असं तसं येते. तर त्यासाठी मम्मी आलेली, मला व्हिडिओ काढायची काही गरज नव्हती, पण तिच्या इकडली बाजू तिने क्लिअर केली तर माझी इकडली पण बाजू मला क्लिअर करायला लागणार. तर मम्मी काय आली ते काय म्हणते काय नाही सांग.
का गं तू कंप्लीट केली का तिच्या नावाची?
मी कंप्लेंट नाही केली, मी तिला सांगितलेलं आहे, तिला धमकी दिली मी नाही का असंच हे ती व्हिडिओ बनवते म्हणून मी तिला फक्त धमकी दिली.
ती कशी मला म्हणली की कंप्लीट केली म्हणून त्याने.
ती उगाच उगाच हे करते, तर ती आहे ना उगाच उगाच तमाशा करायला लागली. मी कंप्लेंट हे नाही केली, मला काही इतकं काय माझं काय ज्ञान गेले का की आणि ती म्हणते तुझी पप्पाची सगळ्यांची इज्जत घातली, मला काय तेवढंच आहे का तुमची तिची इज्जत तिला नाही आहे,
किती दुपारी आमचे झाले तर किती तिला मी बडबड केली तिला मी.
तिच्या काही नादी लागू नको. मी कंप्लेंट वगैरे नाही केली, कंप्लेंट केली असेल तर ती आपली तास आहे का,
आपण आम्ही खावा का जावा इथून आम्ही. हां, तुमच्या दोघीच्या भांडणामध्ये काय तुमचे नवरे काय म्हणते ना, अशा कशा आहेत बहिणी म्हणून शानी.
जाऊ दे. तिचं काय आता तिला समजलं पाहिजे, तिला माझा त्रास होतोय काय, माझ्यापासून तिला त्रास काय माहिती, मोठी असून तिला समजून घेता येत नाही. आणि मी व्हिडिओ काढला पण नसता, पण तिने व्हिडिओ तिकडं की बनवली की तू काय ती तुला काय म्हणली म्हणून मग माझं पण काढणं गरजेचं आहे की तू मला काय म्हणली मी तुला काय म्हणले, म्हणून मी व्हिडिओ काढते.
तुझं पक्का आहे का, तू काय कंप्लीट नाही केली तिच्या नावाची?
मी कंप्लेंट नाही केली ग, मी काही इडी आहे का? मी परवा तिला धमकी दिली की मी कंप्लेंट वगैरे करायला चालले, मग तेच ना मला अगं मला कळतंय ना तेवढं.
कंप्लीट केली, चौक्याने जा, कोर्टाने जा, मग आपल्या आपल्या तेच तेच करायचं का काम?
मी कंप्लेंट वगैरे केली असती काल हे परवा सकाळी, तर ती आता आम्हाला दोघींना तिने चौकीत नसतं का बोलवलं, आम्ही दोघं चौकीत असतात ना, तिला बोललं असतं ना तेव्हाच पोलिसांनी की ये म्हणून.
चांगलं राहायचं त्या नवऱ्यांना किती टेन्शन, तिच्या बी नवऱ्याला तुझ्या बी नवऱ्याला. हां, त्याला काय वाटत असेल तुमच्यासाठी त्याची हे होतात ना, दुश्मनी होते ना मग तशी.
मग आता हाय तर काय करू, आता सुदेशने पण सांगितलं,
मग
आता सुदेशने पण सांगितलं 2-3 वेळा की नको तिच्या नादी लागू नको, व्हिडिओ बनवू येते. मग आता काय करू मी सांग.
आता ते समजदार आहे तर म्हणून बरं आहे, एखाद्या असते तर तेच भांडत बसले असते ना.
मग तेच ना, मी तेच म्हणलं दाजी समजदार आहे, सुदेश समजदार आहे की ते समजून सांगते तू उलट आम्हाला, मी तर समजून घेते पण ती मला चिडून आणून देते आणि ती मला व्हिडिओ काढायला भाग पाडते.
आणि करत राहायचं उगाचच. तिने मस्त लेकरा बाळा सांगला, त्याची लेकरा बाळा व्हिडिओ बिडिओ सगळ्याचे आपलं आपलं करत राहायचं.
आणि मग ते काही व्हिडिओ लेकरांची माया करते, ती लेकरांची माया करते आणि कंप्लेंट केली असं बोलती.
मला तिने बडबड केली ना, तिने दुपारी कंप्लीट केली म्हणून शानी, म्हणून मी म्हणलं मी जाते म्हणलं, मी बघते म्हणलं तिला जाऊन.
मग मी नाही कंप्लेंट वगैरे केलीच नाही, मी कंप्लेंट वगैरे केलीच नाही. मी कंप्लेंट कशाला करेन ग, तिला नाही लाज, तिला नाही, तिला काही इज्जत गिज्जत नाही, पण तुम्हाला तर आहे ना, तुमच्या आमच्यामुळे तुमची कशाला इज्जत घालन मी.
तेच ना, चांगलं राहायचं, हे करायचं, नो भांडणं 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 तुमचे वैताग आलाय आम्हाला, लय वैताग आला मला तर, लय वैताग आलाय.
हां आमच्यामध्ये तुला, आणि म्हणून मी तुला पण मध्ये घेत नाही काय असलं तर.
आणि तुमच्या बापाला काय माहीत नाही यातलं काय भांडणं आहेत का काय म्हणून शानी.
मग मी तुला 2 दिवस का परवापासून फोन पण नाही केला, म्हणलं नको उगाच तिला काय टेन्शन, ते तिकडनं काही ना काही कुजबुज करतच असन, मला माहिती आहे. मी सकाळी तिचा व्हिडिओ बघितला, ते पण लास्टचं जर मी बघितलंच नाही, तू थोडं काय बोलली ते मी ते बघितलं, तर मी म्हणलं जाऊन दे, मम्मी आली तर मम्मीला मी समजून सांगन.
बरं झालं तू आलीस, म्हणजे मला बोलता तरी.
येड्यावानी करायचं उगाचच मला रावल्या गेलं नाही ना मी, मला लय राग आलता मगाशी येऊन शानी तुला बी हाणला असतं, तिला बी हाणला असतं मी.
मग ते मग ती करतेच ना तसं, माझं काही संबंधच नाही ना. तुला तर माहिती आहे ना ती कशी आहे.
कामं धामं बघायचं, आमचं टेन्शन आम्हाला लय मोठं दुनिया भराचं, आणि तुमचं टेन्शन आणून घेऊन बसायचं.
तुला तर माहिती आहे ना ती किती नालायक आहे, कशी करते मोठी असून. हां, आणि आणि मलाच म्हणते सगळे तुझ्यावर थुकायला लागले, थू थू करायला लागले बघ.
तिला नाही आता कोळीची अक्कल नाही, तिला बी दाखवते आता जरा, तिला बी जाऊन तिची भरते.
आणि काय टाकून दिलेली म्हणते माज हे काय ले माज आलाय म्हणते, कुत्रे म्हणते, किती मला काय काय म्हणते. तरी पण मी तिला एक शब्द वाईट नाही बोलत.
तिला समजावून सांगते आता जरा.
मी ती काय बोलते ना मी तेच सांगत असते व्हिडिओ बनवून, पण ती तिथंच काय काय घाण शब्द वापरते.
पण त्याच्यामुळं तुमच्या जीवाच्याच नुकसानी होत्यात ना, आणि तुमच्याच बदनामी होत्यात. भांडणं भांडणं म्हणून लोक हसत्यातच नुसतं ना, तमाशाच बघतात नुसतं उगाच.
मग आता काय करायचं सांग? तिने सुरुवात केली म्हणून मला हे टाकायला लागते, नाही तर मला काही गरजच नाही ना. मला पण तेवढं कळतं ना. आता काय
बरं जाऊ दे आता, तिला जर समजावून सांगते तिला मी, तू आता काही जास्त टेन्शन घेऊ नको. तिला बी सांगते जरासं.
मी टेन्शन घेतच नाही म्हणून मी तिकडं पण येणं बंद केले. त्या दिवशी तुझं ते थोडं बीपी सारखं झालं तर म्हणून मी तुला तिकडं बघायला आलते, तेव्हा पण ती म्हणली की लेकराला हात नाही लावून देत, नवऱ्याला बोलून देत नाही, उगाच उगाच माझ्यावर काय पण आळ घेती. हां, आणि मला माहीत पण नाही पोरगं तिकडे गेलेला आणि सुदेश काय म्हणलं असं नाही येते तर.
नाही, तिला समजावून सांगावं लागेल. अगं पण तुमच्या सासरचे लोक हे ते किती नाव ठेवते ना, आम्हाला ठेवते ना, तुम्हाला नाही काय म्हणणार, आम्हाला नाव ठेवते ना.
मग तेच ना, तिला समजायला पाहिजे ना.
हा,
आता माझे सुदेशचं आहे तुझ्या भाऊ वगैरे तर तू नाही का मामा आहे ते माझ्या सासरे तुझे भाऊ नाही, पण ते समजून घेईन ना की नाही म्हणून बहिणीचं भांडण झाले काहीतरी.
भाव झाला म्हणून काय झालं, ते मला बोलणार नाही. हा, मग ते दुसरे थोडे ते थोडं समजून घेतील.
पण बाहेरचे हा, पण तरी पण ते माणसं, तरी पण ते ते चांगले माणसं आहेत, तेच उलट तिला.
मग ते ते काय म्हणतील की आई बापाला समजत नाही का, तरी पण ते चांगले आहेत, ते समजून घ्यायसारखे आहेत, म्हणून त्याने असं वाटतं जाऊ दे.
हा, मध्ये तिकडे गेलते तर तिने तमाशा केला तर उलट त्यांनी समजून सांगितलेलं. ती म्हणली ना माझ्या तिकडे सगळे म्हणते खरं झालं का भांडण का, तर त्यांना पण विश्वास नाही बसत. ते पण उलट चांगले माणसं म्हणावा, नाही तर दुसरे असे तर किती.
बरं जाऊ दे, नका टेन्शन करा जाऊ काय नको. मी तिला जर समजावून सांगते चांगल्याने.
मला लय टेन्शन येतं ग.
नाही नाही, असं नाही करायला पाहिजे.
मग ती मला टेन्शन आणून देते लय. मी म्हणून मी इथंच आहे, मी कुठं जाईना.
सुद्याच तिला येऊ देऊ नको तिकडे, ते आता
पण
नाही नाही,
अजिबात तिकडे येऊ देऊ नको,
ह्यानी पण मला समजून सांगितलंय,
तिला ऐकत नाही तर काय करायचं आपण?
सुदेशने पण मला समजून सांगितलंय. सांगितलं का नाही?
बिलकुल नको तिकडे येऊ, पाठवूच नको तिला तिकडं.
हा. नाही नाही.
मस्त घरात राहायचं लेकराला खेळत.
आई कर पिलू, आई कर. मग मी नाही येत ग तिकडं, मी येतच नाही तिकडं, म्हणूनच येत नाही. ह्याच कारणामुळे मी येत नाही. आणि कंप्लेंट वगैरे काय केली नाही. हा फोन बघतो आणि बघ बघ फोन बघ. मी कंप्लेंट वगैरे केली नाही.
जाऊ का मग?
हा जा तू, काय तू टेन्शन घेऊ नको. आणि पप्पाला पण सांग मी कंप्लेंट वगैरे काय केली नाही, काय नाही.
अरे मला टेन्शन आलं, खाऊ वाटत नाही ना असं ऐकून आणि हे करून शनी.
मी कंप्लेंट वगैरे काय केली नाही, काय नाही.
बर बर, आता मी तुला मशीन घेऊन देते, तू तुझं घरात मशीन शिवत बस, त्याच्यात तू मन रमव, अजिबात त्याच्यात मन रमवू नको आता.
तू कोण कोण कोणती मशीन? शिलाई मशीन?
हा, शिलाई मशीन घेऊन देते तुला मी, म्हणजे तू तिकडे येणार नाही, बसतीन घरात शिवत.
बरं, पण ती आता भेटते महाग कुठून आणणार काय? आमच्यामुळे तुला कशाला त्रास? काय आण नको, घेऊ नको, काय नको, नंतर बघू.
नाही नाही, मी घेऊन देते मी तुला, म्हणजे आमचं कशाचं तुझं टेन्शन नाही, तू त्याच्यात बसतील, तिच्या हातात लागणार नाहीस ते. मी घेऊन येते मी
जाऊ दे ते, बघू लय महाग असली.
माग असू तुला काय करायचंय, माग असू स्वस्त असू, माझं मी घेऊन देते ना तुला, तू कशाला नाटकं करतेस उगाचच.
माग असू ना तर काही असू.
बरं, उद्या मला सोनूला संग पाठव, आम्ही जाऊन बघतो कसं आहे कसं नाही. पैसे दे मग मला.
हा, घेऊन ये तू आणि घरातल्या घरात कर.
मी पहिलं जाते तिथं, बघते, विचारते, मग मला ऑनलाईन पैसे पाठव वाटलंच तर रोशन कोणाला म्हण.
तिच्या नको नाद लागू आणि ती तुझ्या नादात लागणार नाही, मग तू तुझं बसती मग.
मी तिच्याच नादी लागत नाही ग. उलट ती म्हण, मग आता 2-3 दिवस आधी म्हणली आपण समजून घेऊ, आपल्याशिवाय कोण आहे, बहीण भाव आई आपलेच आहेत, बाकी कोण कोणाचं नाही, खरंच मला माहिती. आणि परत तिला मध्ये येडं आलं काय?
अगं बाई, सगळे तमाशा बघतात ना, तमाशाच बघतात. आम्हाला असं मला तोंड दाखवतच नाही ना घरच्यांना.
मग तमाशाच बघतेत ना. मला पण आता मला पण लाज वाटायला लागली तिच्यामुळं. त्याच्यामुळं मला पण लाज वाटायला लागली, म्हणून मी बाहेरच निघा नाही. मी 2 दिवस झालं घरातच आहे कोंडून एकदम. त्या बाईमुळंच मला इतकं सहन करायला लागायला लागले.
तू.
बघ, तुमच्या मारामाऱ्या बघायच्या, तुमच्या शिवेगाळ बघायचे.
हां, किती मला काय काय मध्ये बघितलंस ना तू?
आता तर कंप्लीटपर्यंत म्हणल्यावर दिवसभर मला करमणार नाही ना.
नाही ग, कंप्लेंट वगैरे केलीच नाही मी. तू काय टेन्शन घेऊ नको, मी कंप्लेंट केलीच नाही. मी कशाला कंप्लेंट करेन? मी तर तुझ्या आणि पप्पाचा तर विचार करेन ना. तिचा तर जाऊ दे, तुझा तर आणि पप्पाचा तर विचार करेन ना. आणि परत आपलं काय सुख दुःख काय असते घरात हे ते तर तोंडाला तोंड समोर येईन तर किती लोक पण नाव ठेवते ना, बहिणी बहिणीचे भांडण येत.
सुदेश, मी पैसे देते आणि ते मशीन घेऊन येत, मी तिला घरात बसून ती त्या नादात लागन ती, ते लेकरू घरात राहीन, ती राहीन घरामध्ये, तिकडे येणार नाही काय नाही मग ती.
उद्या आम्ही जातो, मशीनचं बघतो. हा, मला मशीन दे, मी छोटं मोठं काही मशीनवर काम करेन वाटलंच तर. तुला तर माहिती मला येते थोडंच थोडं शिलाईचं. परत नंतर क्लास पण लावन. मला लई भारी येत नाही, पण ते छोटे छोटे कपडे येते.
तर काय क्लास होतोय काय होतोय त्याचे पैसे बी मी देते, ते मशीनचं बी देते. तू झंझटच करू नको.
हा, आणि काय सांग पप्पाला आपण नाही, मी काहीच नाही करत ग.
चालले मी बघ आता याच्या पुढे जर तिला तू केलंस ना तिला.
आता मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे, का करणार ते तिने बघितलं पाहिजे. मी तर तिला सांगू शकत नाही आणि तू पण तिला काय बोलणार नाहीस. पण ह्याच्यातनं तिला क्लिअर होईल की मी कंप्लेंट वगैरे केली नाही. आणि पप्पाला पण सांग, काय टेन्शन घेऊ नको.
जाऊ का?
हा, जा आणि बघ. उद्या मला कर फोन मशीनसाठी.
सुदेश, तिला पाठवू नको तिला तिकडं आता.
हा.
हा,
नाही नाही.
हां,
सांगितलं नाही काय नाही म्हणून शाने तुझं ऐकत नाही म्हणल्यावर मग काय फायदा आहे ना मग.
नाही पाठवत. नाही पाठवत.
मी ऐकते ग, जाऊ दे, मी नाही जात तिकडं, बघू आता.
जाऊ का?
हा हा.